खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ अहमदपूर येथे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्सची बैठक. अहमदपूर प्रतिनिधी. लातूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ अहमदपूर तालुक्यातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्सची बैठक संपन्न झाली. भाजपाचे मराठवाडा संघटन मंत्री संजय भाऊ कौडगे, प्रदेश सचिव प्राध्यापक किरण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपा लातूर जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांची उपस्थिती होती. या बैठकीस माजी आमदार बब्रुवान खंदाडे, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट भारतभाऊ चामे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अशोक काका केंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक आबा गुट्टे, लोकसभा विस्तारक सिद्धेश्वर पवार, तालुका विस्तारक चंद्रशेखर डांगे, ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव ज्ञानोबा बडगिरे, राजकुमार मजगे, युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष अमोल निडवदे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष गोविंद गिरी, तालुका अध्यक्ष प्रताप पाटील, शहर अध्यक्ष सुशांत गुणाले, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष रामानंद मुंढे, जिल्हा उपाध्यक्ष ओम पुणे, प्रदेश सदस्य बाळासाहेब होळकर, डॉक्टर सिद्धार्थ सूर्यवंशी, प्रदेश निमंत्रित सदस्य दत्तात्रय जमालपुरे, अनुसूचित जाती मोर्चाचे तालुका अध्यक्ष रामनाथ पलमटे, ओबीचे मोर्चाचे तालुका अध्यक्ष दत्ता खंदाडे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष जयश्री केंद्रे, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष पुष्पाताई तेलंग, जिल्हा सरचिटणीस बेंबळगे प्रणिता शर्माताई यांच्यासह अहमदपूर तालुक्यातील बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व सुपर वॉरियर्स यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीचे प्रास्ताविक भाजपाचे तालुका अध्यक्ष प्रताप पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन गोविंद गिरी यांनी केले.